दोडक्याची भाजी म्हटलं की मुलं नको नको म्हणतात. अशी कोवळी भाजी आपण 5 मिनिटात तयार करूया. एकदम चमचमीत, अगदी सुगंधाने सुद्धा खावीशी वाटते. चला तर मी सुनीता पराते, आपण करणार आहोत दोडक्याची चमचमीत भाजी. चला तर सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो दोडके घेतलेली आहेत व त्यांचे चांगले स्वच्छ धुवून शिरा काढून घेतलेले आहेत. शिरा काढून घेतल्यानंतर परत एकदा मी धुवून घेतलेले आहेत व त्यांचे बारीक बारीक असे छान असे काप करून घ्यायचे आहे. इथे मी छान त्यांना चिरून घेते आहे. त्यांचे बारीक बारीक मी काप करून घेते आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण इथे एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी 1 चमचा मोहरी घालते आहे, 1 चमचा जिरं घालते आहे, थोडी हळद घालायची, तिखट पावडर जशी आपल्याला घालायची आहे चवीनुसार, तिखटपणानुसार ती घालून घ्यायची आहे. त्यानंतर मी 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालते आहे. गॅस अगदी स्लोच ठेवायचा आहे, म्हणजे आपलं तिखट जळणार नाही. व आपण कापून ठेवलेले दोडकेची भाजी ती त्यामध्ये टाकायची आहे व छान अशी परतवून घ्यायची आहे. बघा, त्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे, थोडंसं हिंग घालायचं आहे आणि कोथिंबीर घालायची आहे. एकदम साधी सोपी. आणि त्यावर आता आपल्याला झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. बघा किती छान दिसत आहे, एकदम छान अगदी सुगंध सुटलेला आहे. बघता क्षणीत खाण्याची इच्छा होत आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. त्यानंतर मस्तपैकी भाजी अशी छान झालेली आहे. त्यावर कोथिंबीर टाकून आपण सर्व करूया. बघा, आपली एकदम साधी सोपी पद्धत वापरून आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की एकदा अशी भाजी करून बघा, तुम्हाला आवडेलच, मुलंसुद्धा खातील. धन्यवाद.